गाव येथले एक फार मोठे उद्योजक आहेत, आदरणीय मगरसाहेब यांची फॅक्टरी आहे. आपल्या संस्थांना जेवढं बी पीठ लागतं, बाबांनी सांगितलंय, पोरांना सांगितलंय, नातरुंडाला सांगितलंय, जेवढं पीठ लागतंय मलकापूरला जेवढा गहू येईल तो गहू न्यायचा आणि दळून फुकट आणून द्यायचा. ही सेवा कायमस्वरूपी त्यांची चालू. त्यांना अनुभव सांगायचा, पण दरवेळेस उशीरच व्हायचा. आज शेवटच्या दोन मिनिटात काय आले. बाबा बोलतो का आज? बोल.
माझं नाव रामकृष्ण माधवराव शिंदे, राहणार पोदेगाव, तालुका शेगाव, जिल्हा अहमदनगर. मला इथूनच महाराजांनी आशीर्वाद दिला, तुम्ही ठणठणीत दवाखान्यात इथं बसल्यावर सांगितलं मला यमाच्या तावडीतून सोडून आणलं. हे विशेष आहे. आजच्या घडीला कवंकित महाराज म्हणून जे लिहिलेलं आहे ते एकदम बेस्ट पैकी अनुभवाला उतरलं आणि त्यांचा वारंवार आशीर्वाद भरतो. त्यांच्या चरणी लाखो कोटी कोटी प्रणाम असतो.
टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया. मी बोलतो त्यांचं जे काही बोललेलं बोलायचं राहिले ते सांगतो. डॉक्टरांनी सांगितलं होतं हे पेशंट एक ते दोन तासापेक्षा फार वेळ जगू शकत नाही.
घरी
त्यांना तिथे जाऊन आशीर्वाद देण्याचा प्रसंग आला, आशीर्वाद दिला. आता आता किती वर्ष झालं तुम्हाला व्यवस्थित आहे?
सहावं वर्ष.
सहा वर्ष झालं वारी चालू आहे त्यांची, ठणठणीत येते.
वारी चालू आहे, खंडणी एकदम.
एक तासामध्ये आशीर्वाद दिल्यानंतर कोम्यामधून बाहेर आले. आता ते सहा वर्ष झालं ठणठणीत आहे. टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचंय.
ही महाराजांची.
डॉक्टरांनी सांगितलं होतं की पाणी सुद्धा इकडून इकडून जात आहे, परंतु कोम्यामध्ये असणारे हे काका आता शंभर टक्के व्यवस्थित आहे. त्यांचं खूप छान चाललंय. त्यांचं आपण पुन्हा एकदा टाळ्याच्या गजरात स्वागत करूया.